सृष्टीतील सगळ्यात गहन विषय म्हणजे मन. या विषयाला दाही दिशांना कंगोरे आहेत, तर सर्वत्र फुललेले फुलांचे झेलेही आहेत. आकाशाची व्याप्ती अज्ञात तर सागराची गहराई अथांग आहे. पण हे दोन्ही दृश्यमान तरी आहेत. आकाश आभासी तर सागर वास्तव. पण मनाची अदृश्यता असूनही त्याची व्याप्ती आणि अथांगता मात्र कल्पनेपलीकडच आहे.
मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा, स्वप्नातील पदर धुक्याचा हातास कसा लागावा, आधार कसा शोधावा, मन मनास उमगत नाही.
मन आपल्याच मनाला उमगत नाही. पदराच्या छायेखाली आधार शोधावा तर हा आधार धोक्यातील पदरासारखा, तोही स्वप्नातल्या. कशी शोधावी ही मनाची साथ? कवीची तरलता मनापेक्षाही संवेदनशील आहे. कवीला मन पाण्याच्या थेंबासारखं वाटतं. त्या पाण्याच्या प्रत्येक थेंबात हे मन आकाश बनून लाटांवर आरूढ झालेलं दिसतंय, तर काळोख्या रानात भरगच्च चांदण्या बनून अवकाशी अवघडलेलं दिसतंय. हे अवघडलेलं मन गरगरतंय, रानभूल पडल्यासारखं आवर्तात चकवा देतंय.
रान मन नक्षत्रांचे रान अवकाशी अवघडलेले, मन गरगरते आवर्त, मन रान भूल मन चकवा, आधार कसा शोधावा, मन मनास उमगत नाही.
मन अंधाऱ्या गुहेसारखं गूढ अगम्य तर आहेच, त्याचवेळी हे मन तेजाळलेले मंदिरही आहे.
मन काळोखाची गुंफा, मन तेजाचे राऊळ, मन काळोखाची गुंफा, मन तेजाचे राऊळ, मन सैतानाचा हात, मन पाऊल, मन सैतानाचा हात, मन देवाचे
ज्यात सुष्ट शक्तींचा देवत्वाचा वास आहे.
देवाचे
निर्भयतेचा तेजस्वी सूर्य आहे. सगळं कसं लख्ख पारदर्शी आहे.
झोळी
दुबळ्या माणसाच्या फाटक्या झोळीतील न पेलणारा भास्कर आहे.
झेलावा, आधार कसा शोधावा, मन मनास उमगत नाही.
शरीरशास्त्रात मनाचे कुठेही अस्तित्व नाही, तरीही त्याचे अदृश्य अस्तित्व चराचरात आहे. ह्या मनाला कुणीच पाहिलेलं नाही, पण तरीही हे मन आपल्या अस्तित्वाचा धनी आहे.
चेहरा मोहरायाचा कोणी कधी पाहिला नाही, कोणी कधी पाहिला नाही. धनी अस्तित्वाचा तरीही ह्याच्या विण दुसरा नाही, ह्याच्या विण दुसरा नाही. ह्या अनोळखी नात्याचा कुणी कसा भरवसा द्यावा, आधार कसा शोधावा.
या मनासारखा अन्य कुणीही नाही. बुद्धीशी असलेलं याचं नातं अतिशय विसंगत आहे. याचा भरवसा कुणीही देऊ शकत नाही. डोळ्यांना न दिसणारं, स्पर्शाला न जाणणारं, पंचेंद्रियांना न उलगडणारं, तरीही अप्रत्यक्ष अस्तित्वाचं कोडं म्हणजे मन.
ह्याच्या विण दुसरा नाही, ह्याच्या विण दुसरा नाही. ह्या अनोळखी नात्याचा कुणी कसा भरवसा द्यावा, आधार कसा शोधावा.